दिवाळी दिवाळी सण आनंदाचा, उत्साहाचा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गोडधोड पदार्थ खाण्याचा. दिवाळी मतलब प्रत्येकाच्या घरात फराळ वगैरे बनत असतो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट दिवाळी म्हटलं का भेटवस्तू, gift, म्हणजे आपल्या नायक नातेवाईकांनी दिलेले असो किंवा आपण कामावर जिथे जातो त्या ठिकाणी कंपनीने दिलेलं असो, पण gift gift असतं. आणि बहुतांश लोक हल्ली gift म्हटलं का तो तो जे छोट्या कंपन्या वगैरे असतात त्यांना सोनपापडी वगैरे असते, पण ते एक खाऊ असतो, त्याच्या व्यतिरिक्त देखील gift भेटतात. तर आज माझ्या सौभाग्यवतीला जिथे देखील कामाला त्याने सध्या काळाची गरज आहे, प्रत्येकाला जोडीने कामाला जावं लागतं, तेव्हा तेव्हाच कुठे ते घर काय ते सुरळीत वगैरे चालत असतो, असं सध्या तरी आहे. तर मला काय भेटलं कंपनीनं ते तर अजून काय आहे नाही, ते भेटेल तेव्हा दाखवेल मी. बट हे बघा, एक नाही दोन दोन gift मिळालेत. एक gift हा वॉटर बॉटल आहे, बाबा बाबा बावीसशे मिलीलिटर जे काय काय तरी आहे. आणि अजून एक gift आहे, हे बघा, हे काय gift माहीत ना मला, मी तिला विचारला तुला माहिती आहे का, तर तिला माहिती आहे, पण तिने सांगितलं नाही काय ते. बोलते तुम्हीच तो अनबॉक्सिंग करून बघा, तुम्हाला सवय व्हिडिओ करायची. तर मी आता तो अनबॉक्सिंग करणार आहे. तुम्हाला मी काय बोलतो, कॅन्सल, जिचा gift जिला gift मिळालं तिच्या हातात आपण अनबॉक्सिंग करूयात आणि पाहूयात काय आहेत ते. चला, आणि आता अनबॉक्सिंगला सुरुवात होत आहे आणि बघूयात आता काय तिला gift मिळालं ते. सर्वात पहिले ते वॉटर बॉटल, हे बघा बावीसशे मिलीलिटर कोल्ड वॉटर वगैरे लिहिलेलं आहे. आणि एक अजून gift मिळालेलं आहे, दुसरा gift आपण पाहूयात काय ते. तर आमचं gift, अरे कसला बॉक्स आहे, अजून एक वॉटर बॉटल आहे का काय काय आहे? ओ my God, क्या बात क्या बात, हो हो हो, बोटचा स्पीकर, क्या बात है यार, एक नंबर एक number. Boat raise the bar, total playback of seven hours, Bluetooth five point three, built in mic for hands free calling, क्या बात है, ड्युअल फुल रेंज डिवाइस, क्या बात है, multi computer aux, T W S device power. आपण एक काम करू, ह्याला आता ना चालू करून पाहूयात मस्तपैकी. ए ओपन कर, असं नाही टेप वगैरे असेल, इकडूनच इकडूनच टेप टेप ठीक आहे, टेप कटर घे वाटल्यास, मजबूत बाबा. बोटचा स्पीकर, क्या बात आहे. गेल्या वर्षी आपल्याकडे बोटचे, हा सॉरी आठवलं, आमच्या कंपनीने मला बोटचे इयरबड्स दिले होते, राईट राईट. आता या वर्षीचा काय का माहीत नाही, परंतु ओ हो हो हो, क्या बात क्या बात. याला चालू कसे करणार आपण, चालू करून पाहूयात का याला.
पूर्ण काढते, सर्व एकत्र काढायचा असतो. हो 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 केबल बॉक्स वगैरे सर्व दिलेलं आहे. बोट मग चालू करून बघूया. थांबा जरा, व्हिडिओ थांबवतो. काय चालू कसे करा समजा ना. इथे एक button on off. Okay okay, तोच ऑन केला लागतो. हो, बुम, धाचिक वाजला.
Bluetooth mode.
हो हो, ब्लूटूथ मोड. आपण ना आपल्या मोबाईलला कनेक्ट करूया. एक नंबर, एक नंबर. त्यासाठी आपण पहिले ब्लूटूथ ऑन करूयात आणि पाहूयात. ए बाप रे बाप, ए बाप रे बाप, यातला कुठला आहे? आवंते आहे का? हा हा, हे बघा, आवंते बार एस्पायर. कनेक्ट होईल का? Allow access to pair. टुंग टुंग वाजला. आपण एक काम करू.
दिवाळीला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता आमच्या घरातील पहिला पदार्थ तयार झालेला आहे,
हा हा हा, वॉल्यूम.
Bluetooth mode.
अरे सॉरी सॉरी, काहीतरी गडबड झाली. व्हिडिओ थांबलेला आहे का?
मक्याचा चिवडा. मित्रांनो नक्कीच भेटेल.
ब्लूटूथ डिस्कनेक्ट झाले वाटतं.
तुम्हाला पाहिजे असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की मक्याचा चिवडा खायला या, खास आपल्यासाठी आपली मराठी.
आवांते बार,
बघून थोडा दे त्यांना, आपल्या सबस्क्रायबर लोकांना दे थोडा.
काहीतरी गडबड झाली हो. कनेक्टिंग तर दाखवतोय.
आम्ही टेस्ट करून बघतो आता कसा लागतो आणि मग सांगतो तुम्हाला. हम्म
बुम पेअर.
मस्त आहे पण थोडा.
Bluetooth mode.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा बरोबर, मी आवाज वाढवलेलो बोलतात का रे, आवाज वाढवायचा आहे, पण आवाज कसा वाढेल तर आपल्याला व्हिडिओ दुसरा लागेल.
चला कामाला जायला निघतो आता.
हा हा
आज डब्याला काय तर भात आहे. आता मस्तपैकी मी भात भरतो. माझा डब्बा मलाच भरावा लागतो आणि कालच चंदूने आठवण केलेली भात आण म्हणून, आज मी भात घेऊन जातोय.
हा हा, अशा प्रकारे एक gift मिळालेलं आहे आणि आपण कसा कॉपीराईट नको म्हणून आपण आपला जो व्हिडिओ आहे तो तो लावलेला आहे.
भरात झाला. हा जो दुसरा डब्बा आहे तो भरणार आहे चंदूसाठी.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो.